जरांगीच्या काय बापाचा आहे का महाराष्ट्र आहे महाराष्ट्र आहे का, का मराठा आंदोलकांच्या घोषणाबाजीवर लक्ष्मण हाके यांची संतप्त प्रतिक्रिया मराठा आंदोलकांनी आज शनिवारी पुन्हा लक्ष्मण हाके यांच्या उपोषण स्थळासमोर जोरदार घोषणाबाजी केली आंतरवाली फाट्यावर म्हणजेच वडीगोदरी येथे ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचं उपोषण सुरू आहे तर थोड्याच अंतरावर अंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे त्यामुळे जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी मराठा आंदोलक मोठ्या संख्येनं आंतरवाली सराठी इकडे जात आहेत मराठा आंदोलकांची दुचाकी रॅली हाके यांच्या उपोषण स्थळावरून जात असताना आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली तर ओबीसी समाजाच्या आंदोलकांनी पुढे येत जोरदार प्रत्युत्तर दिले दरम्यान पोलिसांचा मोठा फौजफाटा असल्यानं सध्या कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही ओबीसींनी कायदा व सुव्यवस्था पाळायचा ठेका घेतलाय का जरांगेला जशास उत्तर देणार लक्ष्मण हाके यांनी व्यक्त केला संताप महाराष्ट्र जरांगेच्या बापाचा आहे का असं म्हणत मराठा आंदोलकांच्या घोषणाबाजीवर लक्ष्मण हाकेंनी संताप व्यक्त केला आहे लक्ष्मण हाके, हाके यांच्या उपोषण स्थळासमोरून मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली तर त्याला ओबीसी समाजानेही जशास तसं उत्तर दिलंय त्यामुळे ओबीसींनी कायदा व सुव्यवस्था पाळायचा ठेका घेतलाय का जरांगेला जशास तसं उत्तर देणार असं म्हणत लक्ष्मण हाके यांनी आपला संताप व्यक्त केला आहे आहे बघा तुम्ही वातावरण आव्हान जरांगी आणि शासनाला ज्या भाषेमध्ये कळतं त्या भाषेमध्ये इथून पुढे ओबीसी बांधव भटक्यावी मुक्त जाती जमाती जशास जा तसं उत्तर देतील आमच्या आंदोलनाच्या समोर येऊन रॅलीने येऊन जर कोण घोषणाबाजी करत असेल पर्यायी मार्गाचा पर्याय मार्ग उपलब्ध करून दिलेला असताना प्रशासनानं तरी सुद्धा आमच्या पेंडॉल समोरून आमच्या मंडपासमोरून जर कोण घोषणाबाजी करत असेल तर आमची पोरं सुद्धा घोषणाबाजी करणार साध सोपं उत्तर आहे प्रश्न देखील निर्माण होऊ शकतो मग ओबीसी ठेका घेतलाय कायदा सुव्यवस्था पाळायचा आणि जरांगीणा अरबाजच्या भाषेत शिविळ करायची घोषणाबाजी करायची घरं जाळायची झुंडशाही आम्ही काही अन्याय सहन करायचं त्यांचा असं अपेक्षित आहे का मुख्यमंत्र्यांना आम्ही सुद्धा या महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या जरंग आम्ही पण आहोत ना आम्ही पण आधी आहोत झरंगेचा जरंगेच्या काय बापाचा आहे का महाराष्ट्र का मुख्यमंत्र्याच्या बापाचा महाराष्ट्र आहे महाराष्ट्र अठरा पगड जातींचा महाराष्ट्र आहे त्यामुळं आम्हाला जर इग्नोर करणार असाल आमची बातच ऐकून घेणार नसाल आमच्या काय म्हणणं हे जर शासन दुर्लक्ष करणार असाल तर आम्ही झरांगी असो काय मुख्यमंत्री असो काय आम्ही जशाच तसे उत्तर इथून पुढच्या कालावधीमध्ये दे, महाराष्ट्रात देणार